नमस्कार, मी आकाश मोरे आणि आज ब्लॉग चालू करतो आहे तिडे गावातून, जे माझं गाव आहे. आता आम्ही चाललो आहे ग्रामदेवतेकडे, म्हणजे खेली घेऊन चाललो आहे.
हो मी तो फोन मी पिशेत आणलो ना, पिशेत वापरला फोन. फोन नाही म्हणा नाही आता कशाला म्हणून पिशेत घ्या म्हणजे कधी कोणाच्या अडचण.
आता तुम्ही बघितलात की पहिला मान आपण ग्रामदेवतेला दिला. आता पुढे गुरुवांच्या घरी जातोय, जे भेटू पुढे. आपण पहिला मान गावदेवीला देतो, नंतर पुढे.
नाता भैरी माझे माताने आई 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 नाता भैरी माझे माताने आई.
आता आम्ही चाललोय कुंबळ्याला. तर बघा रिक्षा टेम्पो.
राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला, डोईवरी माठ पदर कमरेला, डोईवरी माठ पदर कमरेला. राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला, राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला, डोईवरी माठ पदर कमरेला, डोईवरी माठ पदर कमरेला, डोईवर पाट पदर कमरेला, डोईवर पाट पदर कमरेला.
शिवसुताच एकनाथाच दाताच दर्शन घेऊया. शिवसुताच एकनाथाच दाताच दर्शन घेऊया. शिवसुताच
एकनाथाच दर्शन घेऊया. शिवसुताच एकनाथाच बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाले, बाजाराला विकण्या निघाले, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. यमुनेचा तो अवघड घाट, चढता चढता दुखती पाठ, चढता चढता दुखती पाठ, चढता चढता दुखती पाठ, यमुनेचा तो अवघड घाट, चढता चढता दुखती पाठ, चढता चढता दुखती पाठ, चढता चढता दुखती पाठ. नेहमीच याची बारी नटखट, नेहमीच याची बारी नटखट, जाऊ द्या गौलानी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाले, बाजाराला विकण्या निघाले, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग,
मी आजच नवा काढीला किती हौसन गेला, किती हौसन रे काढेला, किती हौसन रे काढेला. मी आजच नवा काढीला किती हौसन.
अहो दक्षिण प्रजापती तयाची कन्या पार्वती, कन्या पार्वती. आणि कोण गेले परणाया लाभली कशी सांबाच्या हाती. आणि कोण गेले परणाया लाभली कशी सांबाच्या हाती.
अहो कोणी घडवल्या नाव नावरसी, कोणी लावल्या हळदे, कोणी लावल्या हळदे. पदर राईना खांद्यावरी रावाजे,
तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. मुलीचं नाव रे काना माझ्या मना, मुलीचं नाव रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, अरे काना तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी जोडिले घरदार, तुझ्यासाठी जोडिला संसार. मुरली वाजवितो ग मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.
मुलीचं नव्हतं रे गाणं माझ्या मना, मुलीचं नव्हतं रे गाणं माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी या पेंद्यानं
कुठल्या गावचं केले तुम्ही? हा, सकाळपासून आता तोंड दाखवता ते होतच कुठे? तू घाबरे जाऊन आला सगळीकडे. काय बोलतो?
नाता भैरी माझे माताने आई दर्शन द्यावे आता. नाता भैरी माझे माताने आई दर्शन द्यावे आता.
नाता भैरे माझे माताने आई दर्शन द्यावे आता. नाता भैरे माझे माताने आई दर्शन द्यावे आता.
नाता भैरी माझे माताने आई दर्शन द्यावे आता. नाता भैरी माझे माताने आई दर्शन द्यावे आता.
नाता भैरे माझे माताने आई दर्शन द्यावे आता. नाता भैरे माझे माताने आई दर्शन द्यावे आता.
हर पुष्प फुल वावा गुलाल गंध लावा.
गुलाल गंध लावो, अबीर गुलाल गंध लावो.
हर पुष्प फुल वावा गुलाल गंध लावा.
अबीर गुलाल गंध लावो, अबीर गुलाल गंध लावो.
पायाले आरत वाहू कोणाला, पायाले आरत वाहू कोणाला, पायाले आरत घरच्या देवाला, पायाले आरत घरच्या देवाला,
पायाले आरत घरच्या देवाला, पायाले आरत घरच्या देवाला.
दुधारे
आणि इकडे.
टाक टाक. मस्त सनसेट आहे आणि संध्याकाळचे 6 वाजले. आम्ही कुंबळेच गावात आहोत अजून, कुंबळे साळुंकेवाडी.
काय भावलाच रामदा. डायरेक्ट गटारातच गेला तो. त्याला भावलाच.
अशा तऱ्हेने आता कुंबळ्यातून आम्ही निघालोय आणि आता चाललोय तिडे नाही रे, तिड्याला नाही, कॅन्सल झालं.
पिंपलवली. पिंपलवली. कोण बोलला?
तिड्याला आदिवासी वाडीत तिकडे आहे. हे बघा,
परत बनवतो आता.
तुम्हाला दिसत नसेल इथून, आता तिकडे आहेत. थांबा, तुम्हाला तिकडे पुढे जाऊन दाखवतो. 7 वाजतील. तर 7:30 वाजले. आता आम्ही आदिवासी वाडीत चाललोय. मध्ये आम्ही लोकल जिथे शॉप होते तिथे जाऊन आलो. आता आदिवासी वाडीत चाललोय. रस्ता कच्चा आहे, दिसत असेल तुम्हाला.
तुझा कसं चालतो उद्या दाखव काय रुमाल सुटत. किती दिवस नाचला म्हणून रुमाल सुटेल वाटतो. नाही रात्री सर्व त्याला वाटतो तुम्ही नजर कमी ना तेर बिरल्या सारा.
हे माशापूरचा फोटो काढला हो काय?
व्ह्यू वाटतो ना, वन वाय वनवा.
ए राजा.
अरे उद्या पहिली कोणी हे कर्तव्य घडले, स्वरूप कसे तुला जडले, सांग रे हाजरे. कोणी हे कर्तव्य घडले, स्वरूप कसे तुला जडले, सांग रे हाजरे.
बुवा म्हणा.
मंदिराचे पाठवान करो जाते पाठवान करो काही चौरंगाच्या भरल्या आई माती माती लावल्या वाती लक्ष्मी ओवाळती ओवाळती कुणी देवा गोविंदाचा लेक शंभू मने राज करा गेली येते वचन देते तुम्ही नका देव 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 देव.
कालचा व्लॉग एंड नाही करता आला, म्हणजे रात्री 12 वाजले, 12 12:30 वाजले जेपर्यंत, तर एंड नाही केला. आणि आज दुसऱ्या दिवशी त्याला एंड करतो. आणि शिमग्याबद्दल अजून एक आहे, ते म्हणजे सानं भरतात ते, म्हणजे उद्याचा दिवस, ते पण आपण व्लॉगतर्फे बघू आणि भेटूया. Bye bye.
राधा ग निघाली पाण्याला, पाण्याला, राधा ग राधा ग निघाली पाण्याला, पाण्याला, डोईवरी माठ पदर कमरेला, डोईवरी माठ पदर कमरेला, राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला, पाण्याला, राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला, पाण्याला, डोईवरी माठ पदर कमरेला, डोईवरी माठ पदर कमरेला, डोईवरी.